हे एक त्यांना सगळ्यांना तुमच्या माध्यमातून मला सांगायचं आहे, तमाम असल्या पद्धतीच्या लोकांना ज्यांनी हे अशा पद्धतीचं राजकारण करून दुसरं आयडिओलॉजी आयडिओलॉजीशी काही घेणं देणं नाही आहे. मी तर इथपर्यंत ऐकलं, कारण काल का परवा एक जे प्रकरण घडलं त्याच्यामध्ये एम I एमची तिकीटं विनोद पाटलांनी वाटली, इथपर्यंत आरोप झालेले आहेत. विनोद पाटील हे कोण आहेत सगळ्या दुनियेला माहिती आहे, ते एम I एमची तिकीट कसं वाटू शकतात? म्हणजे चाव्या प्रत्येकाकडे त्यांच्या पक्षाच्या आहेत, पण मास्टर की मात्र नरेंद्र मोदीकडे असं दिसतंय. आणि ज्यांचा मुख्यमंत्री नितीश कुमार आमच्या पोरींचे हिजाब ओढतोय, ज्यांचा आमदार आमच्या पोरींना बलात्कारित करून त्यांच्यामार्फत संघटनेचा वापर करून पक्षाचा वापर करून जन्मठेप लागलेली असताना सुटून मस्त निघून चालला होता. शेवटी मग आम्हाला आवाज उचवावा लागला दोन्ही विषयात आणि यांच्या कानफट्ट्या शेकावं लागल्या, ते जे आम्ही शेकल्यात आणि आम्हाला सार्थ अभिमान आहे ते आम्ही शेकणार.
भाजप आणि एम I मध्ये एम I मध्ये जे चालू आहे तिकीट वाटपावरनं जे काही राडा चालू आहे याकडे कसं बघता की जनतेचं तिकीट म्हणजे भाजपचं तिकीट भेटलं म्हणजे निवड शोर शॉट निवडून येणार असं काही आहे का?
बिलकुलच नाहीये. हे डोक्यातलं खूळ काढून टाकलं पाहिजे. निवडणुका असो किंवा काही असो, मुळात ज्याला आपण नेहमी म्हणतो की राव करी त्या गाव करी त्याला राव काय करी, ठीक आहे, सगळ्यांनी मिळून ठरवलं. मी एका एका ठिकाणी एक महत्त्वाचं स्टेटमेंट केलं, मी आज तुमच्या माध्यमातून पुन्हा एक स्टेटमेंट ते करतो, कदाचित त्यावेळेला लक्षात आलं नसेल. या देशामध्ये जर काळी टोपी आणि पांढरी टोपी एकत्र आली ना, ती असली जी माकडं आहेत ना, जे ज्याच्यावरती पोट भरतायत, यांना भीक मागण्याची वेळ येईल.
निश्चितच संपूर्ण भारतामध्ये नितीश कुमारनी जे काही कृत्य केलेलं आहे हिजाबचं, त्यावर फक्त छत्रपती संभाजीनगरमध्ये असेल आपले Harshwardhan Jadhav यांच्या ज्या मातोश्री आहेत तेजस्विनी जाधव यांनी आवाज उठवलेला आहे. काय नेमकं भूमिका आहेत आणि एक महिला म्हणून आईनी आवाज उठवलेला आहे सध्या?
नैसर्गिक आहे, भारत माता आहे ती मुलगी, भारत माता दुसरं काय आहे? आणि म्हणून भारत मातेचा अवमान करणारे भारतीय कसे असू शकतात? आणि जर असं कोणी केलंय आणि ते पण एका उच्चपदस्थ म्हणजे राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी, घृणास्पद आहे. मी तर म्हणतो त्यांना फासावर लटकवलं पाहिजे, कारण अशा पद्धतीची प्रवृत्तीचं जर ते प्रोत्साहन करत असतील, कारण ते प्रोत्साहन करतात असाच त्याचा अर्थ होतो. मुळातच राज्याचा मुख्यमंत्री म्हणजे राज्याच्या गृहमंत्र्याच्या वरचा, राज्याचा गृहमंत्री म्हणजे पोलीस बळाचा प्रमुख, आणि पोलीस बळाचा प्रमुखाच्या प्रमुखाच्या वरचा प्रमुख हा जर उघडपणे अशा पद्धतीचं कृत्य भारत मातेच्या अनुषंगाने करत असेल तर त्याला सटकावलंच पाहिजे. त्याला ठेवून काय करायचं आणि कसं करायचं? तर संघटितपणे. आज दिल्लीच्या महिलांचा मी अत्यंत म्हणजे आदराने त्यांचा सन्मान करतो, कारण की दिल्लीमध्ये जे सेंगर प्रकरण झालं की योगिता बालियान नावाच्या एका अशाच आमच्या भारत मातेचा त्याचा तिचा बलात्कार झाला आणि त्या व्यक्तीला जेल झाली, जन्मठेप झाली आणि म्हटलं गेलं की भारतीय जनता पक्षाच्या अनुषंगाने त्याला सोडण्याची तरतूद करून त्याला सोडण्यात आलं. ती मुलगी ज्या वेळेला तिकडे आंदोलन करत होती अत्यंत शांतपणे, कारण का तिच्यावरती अत्याचार झालेला होता, तिला सुद्धा फरफटत तिथल्या पोलिसांनी नेलं. म्हणजे भारत मातेचं काय हाल चालले हे आपल्याला बघायला मिळतं. तशा परिस्थितीमध्ये दिल्लीतल्या तमाम महिला एकत्र आल्या आणि त्यांनी हा प्रश्न उपस्थित केला. एवढंच नाही तर दिल्ली पोलिसांमधल्या सुद्धा महिला पोलिसांनी बंड केला. जसं मंगल पांडेंनी अठराशे सत्तावन्न बंड केला होता ब्रिटिश आर्मीमध्ये, हे काय लावले आहेत नाटकं, तशा पद्धतीने हा बंड झाला आणि त्यातनं शेवटी सी बी आयला मजबूर करावं लागलं. सी बी आय मजबूर झाली की आपण आता या सेंगरच्या विरुद्ध नवीन पुरावे जमा करून याला पुन्हा आत टाकूया. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य असं आहे की हे जे काही चाललंय भारतीय जनता पक्षाच्या राज्यामध्ये, जे कोणालाही पसंत नाही आणि या स्तरावरती चाललंय की अगदी आमच्या मुलीसुद्धा, म्हणजे हिंदूंच्या असू देत किंवा मुस्लिम समाजाच्या असू देत, काळ्या टोपीवाले असू देत किंवा पांढऱ्या टोपीवाले असू देत, हे दोन्हीही अब्रूच्या मोठ्या संकटात सापडलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये त्यांच्या एवढे गप्प बसतील का? बिलकुल नाही. म्हणून संघटितपणा पद्धतीने हे काहीतरी केलंच पाहिजे आणि या माकडांना आवरलं पाहिजे जे बेफाम झालेत. माझी आई त्यामुळे तिथे या दोन्हीही मुलींच्या, योगिता बालियान आणि ती ती मुस्लिम समाजाची डॉक्टर झाली, दोघींच्या मध्ये गेली ऐंशी वर्षाचं वर वय आहे, तरीसुद्धा ती मला म्हटली की हे जे काही कर करायच्या संदर्भातल्या भूमिका आहे या अक्षम्य आहेत आणि हे कदापि खपवून घेतलं जाणार नाही. खरं तर मला असं वाटतं की तमाम महिला वर्गाने महाराष्ट्रातल्या सुद्धा हा आवाज उचलायला हवा होता, पण तसं करताना घडलेलं दिसलेलं नाहीये. कदाचित जागरूकता कमी पडली असावी, पण राजकीय पक्षांच्या तिकिटांच्यासाठी धावपळ करत असताना याचाही भान राहायला हवं होतं की आपल्याच एका महिलेच्या अब्रूचे धिंडवडे उडवले जात आहे आणि आपण त्याच्याबद्दल काही करत नाहीये. म्हणजे मला असं वाटतं की ती जबाबदारी आता सर्वसामान्यांवर येऊन ठेपलेली आहे आणि आम्ही रायभान जाधव विकास आघाडी म्हणून हे पहिलेच कर्तव्य संपन्न केलेलं आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये दोन्ही समाजाच्या भारत मातांचा उल्लेख आहे. ती मुलगी जी डॉक्टर होती हिजाबधारी, ती भारत माताच आहे, भारताचीच मुलगी आहे, भारत माताच आहे. आणि योगिता बालियान सुद्धा जी हिंदू आहे, भारत माताच आहे. या भारत मातेचा अपमान होत असताना याच्यावरचं राजकारण करणारे जे लोक आहेत की मुस्लिम मुस्लिम म्हणून राजकारण करणारे लोक आहेत, हे त्यावेळेला कुठे आहेत? मग ते कोणी असो, किंवा हिंदू हिंदू म्हणून जे राजकारण करतात की हिंदुत्ववादाचं संरक्षण वगैरे वगैरे, हे त्यावेळेला कुठे आहेत याचा विचार करण्याची वेळ आलेली आहे. कारण यांचं राजकारण हे त्याच्याच अवतीभोवती चालतंय. मग त्याच्या अवतीभोवती चालतंय, प्रश्न असा आहे की त्याच्यासाठी तुम्ही काय करताय? आज लाखो लोक देशातले एका आयडिओलॉजीच्या पाठीमागे हमाल झालेले आहेत आणि हमाल व्हायची त्यांची इच्छा आहे, तयारी आहे मनापासून. कोणती आयडिओलॉजी? की आमचं चांगलं व्हावं. ठीक आहे, आता चांगलं व्हावं तर होतंय काय? उत्तर आहे नाही. मग आयडिओलॉजीचा वापर करून हिंदुत्ववादी किंवा इस्लामवादी किंवा ख्रिश्चनवादी किंवा अमकेवादी आणि ढमकेवादी हे स्वतःचं पोट भरताय काय? मग ते जर स्वतःचं पोट भरत असतील आणि आम्हाला निव्वळ हमाल म्हणून वापरत असतील तर आम्ही त्यांना लक्षात आणून देऊ इच्छितो की आम्ही हमाल आयडिओलॉजीचे आहोत, एखाद्या संघटनेचे आणि एखाद्या पक्षाचे नाही आहोत. आणि म्हणून ज्या पद्धतीने आज आमच्या मुलींना अपमानित करण्यात आलेलं आहे त्याचा प्रतिकार आम्ही आमच्या वतीने केला आहे. हे एक त्यांना सगळ्यांना तुमच्या माध्यमातून मला सांगायचं आहे, तमाम असल्या पद्धतीच्या लोकांना ज्यांनी हे अशा पद्धतीचं राजकारण करून दुसरं आयडिओलॉजी आयडिओलॉजीशी काही घेणं देणं नाही आहे. मी तर इथपर्यंत ऐकलं, कारण काल का परवा एक जे प्रकरण घडलं त्याच्यामध्ये एम I एमची तिकीटं विनोद पाटलांनी वाटली, इथपर्यंत आरोप झालेले आहेत. विनोद पाटील हे कोण आहेत सगळ्या दुनियेला माहिती आहे, ते एम I एमची तिकीट कसं वाटू शकतात? म्हणजे चाव्या प्रत्येकाकडे त्यांच्या पक्षाच्या आहेत, पण मास्टर की मात्र नरेंद्र मोदीकडे असं दिसतंय. आणि ज्यांचा मुख्यमंत्री नितीश कुमार आमच्या पोरींचे हिजाब ओढतोय, ज्यांचा आमदार आमच्या पोरींना बलात्कारित करून त्यांच्यामार्फत संघटनेचा वापर करून पक्षाचा वापर करून जन्मठेप लागलेली असताना सुटून मस्त निघून चालला होता. शेवटी मग आम्हाला आवाज उचवावा लागला दोन्ही विषयात आणि यांच्या कानफट्ट्या शेकावं लागल्या, ते जे आम्ही शेकल्यात आणि आम्हाला सार्थ अभिमान आहे की आम्ही शेकलो.
भाजप आणि एम I मध्ये एम I मध्ये जे चालू आहे तिकीट वाटपावरनं जे काही राडा चालू आहे याकडे कसं बघता की जनतेचं तिकीट म्हणजे भाजपचं तिकीट भेटलं म्हणजे निवड शोर शॉट निवडून येणार असं काही आहे का?
बिलकुल असं नाहीये. हे डोक्यातलं खूळ काढून टाकलं पाहिजे. निवडणुका असो किंवा काही असो, मुळात ज्याला आपण नेहमी म्हणतो की राव करी त्या गाव करी त्याला राव काय करी, ठीक आहे, सगळ्यांनी मिळून ठरवलं. मी एका एका ठिकाणी एक महत्त्वाचं स्टेटमेंट केलं, मी आज तुमच्या माध्यमातून पुन्हा एक स्टेटमेंट ते करतो, कदाचित त्यावेळेला लक्षात आलं नसेल. या देशामध्ये जर काळी टोपी आणि पांढरी टोपी एकत्र आली ना, ती असली जी माकडं आहेत ना, जे ज्याच्यावरती पोट भरतायत, यांना भीक मागण्याची वेळ येईल.
आदरणीय दादाचा स्वभाव जवळपास संपूर्ण जिल्ह्याला माहीत आहे, जिल्हाच काय पूर्ण महाराष्ट्राला परिचित आहे. जिथे अन्याय झाला तिथं दादा ठोकल्याशिवाय राहत नाही. ठोकणार म्हणजे ठोकणार, काही असो कोणीही असो, दादा फटके दिल्याशिवाय सोडतच नाही. दादाचा स्वभाव आम्हाला पहिल्यापासून माहीत आहे, सगळ्यांना माहीत आहे. आता दादांनी बिहारचं प्रकरण उचललं, एक हिजाबधारी महिला तिच्या बुरख्याला एक सी एम मुख्यमंत्रीपदाचा माणूस असा छेडछाड करतोय, कोणी आवाज उचलला नाही, कोणी आवाज उचलला नाही. आमचे नेते, माझे नेते आदरणीय दादासाहेबांनी ठणकावून तिथं मोर्चा काढला कन्नडला. बघा तुम्ही जरा, डीवायएसपी ऑफिसला आई दादांची आईचा वय वय जवळपास मला वाटतं ऐंशी पंच्याऐंशीच्या आसपास असेल. आई स्वतः तिथं येऊन ब- ब- आपलं निवेदन वगैरे दिलं.
बरोबर.
तर दादा अन्यायाला कधीच घाबरत नाही. किती मोठा व्यक्ती येऊ द्या, दादा चिरफाड करतो म्हणजे करतो.
आता सध्या हे जे प्रकरण आहे याबद्दल सध्या कोणी आवाज उचलला नाही, फक्त दादांनी आवाज उचललेला आहे.
आम्हाला हां
परंतु कुठे
सार्थ अभिमान आहे आम्हाला दादाचा, सार्थ अभिमान आहे. केव्हाही आणि कुठेही आणि कधीही सार्थ अभिमान आहे आम्हाला दादांचा.
निश्चितच काय सांगाल आता सध्या जनतेच्या काय भावना आहेत?
जनतेच्या भावना अतिशय अ, स्पष्ट आहे. दादाची भूमिका म्हणजे आमची भूमिका. दादा जे भूमिका घेतील, दादा उडी मारली आम्ही उडी मारायला तयार. दादा मांडी घालून बसले, दादा मांड बरोबर मांडी घालून बस आम्हाला तयार. दादानी आम जीप ढकेलली अ, शिवना धरणात, आम्ही दादाच्या पुढे पहिले पुढं. दादा टोल नाक्यावर बसले, आम्ही दादाच्या पाठीमागं बसलो. दादा दादा रस्त्यावर उतरले, आम्ही बोंबलायला सर्वात पुढं. दादाच्याच पुढं आम्ही ब- बरोबर आम्ही राहतो. कुठेही जाऊ द्या, दादा किती पक्षात गेले आणि कन्नडचा विकास, जिल्ह्याचा विकास करण्याकरिता फक्त दादाला पक्ष बदलण्याची अडचण येत असेल तर दादानी ते शंभरदा करावं, शंभरदा पक्ष बदलावा, परंतु जिल्ह्याचा तालुक्याचा पूर्ण विकास दादाच्या मार्फातून साधला जावा अशी आमची विनंती आहे.